माझी आपल्याला विनंती आहे, परत परत ते सांगू नका आमनी भावनिक आहे आणि साहेब आता असं झालंय आणि तुमच्या बरोबर बघून काय, सगळ्यांनी साहेबांच्या बघूनच काम केलेलं आहे. परंतु कधी काळानुरूप काही निर्णय घ्यावे लागतात आणि साहेबांच्या डोळ्यादेखत नवीन होणारा अध्यक्ष तयार झाला तर तुम्हाला का नको रे? मला काही कळत नाही तुमचं.
भविष्यकाळासाठी तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कुठला?
शरद पवार.
3 ते 4 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने शरद पवार गटाच्या काही मागण्या ह्या मान्य केलेल्या आहेत. तर शरद पवार गट न म्हणता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या काही मागण्या मान्य केलेल्या आहे असं आपण म्हणू शकतो. याचं कारण म्हणजे येणारी पुढची निवडणूक विधानसभा निवडणूक ही याच नावाने आणि याच चिन्हाने ते लढणार आहेत. त्यांना आता पक्षनिधी घेण्यास मंजुरी मिळाली आहे व तसेच चिन्हाबाबत जो संभ्रम निर्माण झाला होता त्याविषयी विचार होणार आहे. आता हे सर्व ठीक आहे, नवीन पक्ष भेटला, नवीन नाव भेटलं, त्यावर निवडणूक लढली, बऱ्याच प्रमाणात यशही मिळालं, ते सर्व ठीक आहे. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता समोर येतोय की राष्ट्रवादीच्या निकालाचं काय, त्या चिन्हाचं काय आणि त्या नावाचं काय झालं. आता 23 जुलै रोजी आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे, म्हणजे जो राहुल नार्वेकरांनी लावलेला होता त्यावर सुनवाई होणार आहे. आता याबाबत उद्धव ठाकरे म्हणाले, जेव्हा वर्धापन दिन होता शिवसेनेचा त्यावेळेस म्हणाले की हा निकाल लवकरात लवकर द्यावा, नाहीतर याचा काही उपयोग राहणार नाही. म्हणजे शिवसेना कोणाची याबाबतचा निकाल हा लवकरात लवकर द्यावा, नाहीतर त्याविषयी काही राहणार नाही. तर शरद पवार म्हणाले की आम्हाला सुप्रीम कोर्टातून योग्य तो न्याय मिळेल असा आमचा विश्वास आहे. तर या संदर्भात अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो की विधानसभा निवडणुकीच्या आधी या दोन्ही पक्षाचा निकाल लागेल का? विधानसभा लवकरच येणार आहे, तर त्याच्या आधी हा निकाल लागणार का, आणि जर लागला तर कोणाकडे जाणार आहे? तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथे दिसतोय.
राष्ट्रवादी काँग्रेसची पुढील सुनावणी ही 6 ऑगस्टला होणार. काल झालेल्या सुनावणीमध्ये कोर्टाने अजित पवार गटाला पुढील 2 आठवड्यामध्ये उत्तर द्यावे लागणार असा निर्देश दिला आहे व त्यानंतर लगेच एका आठवड्यात शरद पवार गटाला त्यावर उत्तर द्यावे लागणार. गेल्या 6 महिन्यापासून अजित पवार गटाकडून उत्तर आलेले नव्हते, त्यामुळे आता 2 आठवड्यात त्यांना उत्तर द्यावे लागणार. पुढील सुनावणी ही 6 ऑगस्टला होणार आहे.
तर घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव शरद पवार यांच्याकडे जाणार की अजित पवार यांच्याकडे जाणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. सामान्य जनतेसाठी सुद्धा, पक्षासाठी सुद्धा आणि त्यांच्यासाठी सुद्धा, संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. आता तसं पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार गट हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या नावाने व तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर लढला व त्यामध्ये त्यांना चांगले यश मिळाले. त्यामुळे पुढील निवडणुकी म्हणजे विधानसभामध्ये याच नावावर याच चिन्हावर ते लढणार हे तर नक्की आहे. हे स्वतः सुप्रियाताई यांनी स्पष्ट केलेले की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या नावावर आणि मशाल घेतलेला माणूस या चिन्हावर लढणार आहोत विधानसभा.
आता मागील जो निकाल लागला होता, जो पक्षफुटीनंतर जो निकाल लागला होता तो संख्याबळावर लागलेला होता आणि आता लोकसभेमध्ये शरद पवार गटाला चांगले यश मिळालं आहे, त्यामुळे ते या आधारावर आपली बाजू मांडणार हे मात्र नक्की. आता जर आपण पाहिलं तर विधानसभाच्या निवडणुका ह्या ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान होऊ शकतात अशी शक्यता दिसते. तर त्याआधी हा निकाल लागतो का, याच्याच पाठोपाठ शिवसेनेचा सुद्धा निकाल लागतो का, कारण त्यांचे पण केस किंवा त्यांचे पण जो मुद्दा आहे तो सेम आहे. तर हे दोन्ही मुद्दे विधानसभेच्या आधी लागतात का हे पाहणं गरजेचं आहे. तर लवकरच याबाबतचा निर्णय लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या बाजूने निकाल लागणार आणि याचे काय परिणाम होणार आणि निकालाचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर किती प्रमाणात होईल, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.